गोमातेने स्त्री जातीला का दिला शाप? कोणता शाप गोमातेने स्त्री जातीला दिला? कोणता शाप गोमातेने स्त्रियांना दिला होता? शाप जो शाप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावे लागत आहे ते आज आपण पाहणार आहोत. आजची ही कथा खूप ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे, त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे. जर तुम्ही मनापासून ऐकली तर तुम्हीसुद्धा अडचणीत असलेल्यांना लगेच मदत करायला तयार व्हाल. हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे. गायीला गोमाता म्हटले जाते, परंतु आज आपल्या याच देशात गोमातेची खूपच जास्त दुर्दशा चालू आहे. गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला शाप दिला होता आणि तो शाप सर्व मानवजातीला भोगावे लागत होता. त्यामुळे असं होऊ नये की आता जी गोमातेची व्यवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला शाप देऊ नये आणि त्यामुळे एखादे मोठे संकट आपल्यावर येऊ शकते. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा पाहूयात. खूप जुनी गोष्ट आहे. एका नगरामध्ये मोहन नावाचा व्यक्ती राहत होता. मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत होता. गोमाताचे जे दूध द्यायचे होते ते मोहन बाजारात नेऊन विकत होता व त्यामुळे त्याला चांगले प्रमाणात धनसंपत्ती मिळत होती. काही दूध तो घरातील लोकांना सुद्धा प्यायला देत होता. त्यामुळे घरातील लोकांच्या आरोग्य सुद्धा उत्तम होते. असे काही महिने चालू होते. मोहन आणि त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालत होता. परंतु एक वेळ अशी आली जेव्हा गोमाता दूध देणे बंद केले तेव्हा मोहनला ती गाय बिनकामाची वाटू लागली. आता फक्त ती गाय त्याचा चारा खायची, परंतु त्या बदल्यात त्याला काहीही द्यायची नाही. त्यामुळे मोहनने त्या गायीला जंगलात सोडले. जेव्हा जंगलात गोमाताला सोडले तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असे काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती. एका दिवशी असं होतं की गोमाता एकदा एका ठिकाणाहून उभी होते आणि रडू लागते. रडता रडता गोमाता म्हणते, हे भगवान, तुम्ही मला का गाय बनवलं? माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला. त्या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिले तेव्हापर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली, मला चारा खायला दिला आणि माझी सेवा देखील केली. परंतु जसं जसं मी दूध देणं बंद केलं तसं मी त्यासाठी निकामी बनले आणि त्यामुळे त्याने मला सोडून दिले. आता मी उपाशीपोटी या जंगलात भटकत आहे. हे देवा, तुम्ही सांगा आता मी काय करू, कुठे जाऊ? गायीची ही प्रार्थना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागली. गाय जोरजोराने हमरी फोडू लागली.
देवाला हाका मार हाका मारायला हाका मारू लागली. रडत रडत होती. देवाला सुद्धा खूप वाईट वाटले होते. यातनेने त्रस्त गोमाता रडत होती. इकडे तिकडे फिरत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला काही भेटायचे ते देखील ती खात होती. असेच काही दिवस निघून गेल्यावर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन जेव्हा तिने दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ असताना गोमाता एका रस्त्यावर थांबली असताना एका मीना नावाच्या स्त्रीने गोमातेला पाहिले आणि गोमातेला पाहून तिची लालची वृत्ती जागी झाली. तिच्या मनात विचार आला की मी ह्या गायीला पकडले काही कारण हे गर्भवती आहे आणि काहीच दिवसात एका वासराला जन्म देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात आणि दूधसुद्धा मिळेल आणि ते विकून मी धनवान बनू शकते, खूप काही पैसे मी कमवू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचा सुद्धा पालनपोषण करू शकते. असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि नवऱ्याला बोलावलं. जेव्हा मीना घरी गेली आणि तिकडे नवऱ्याला घेऊन पुन्हा तिकडे आली तेव्हा तिने पाहिले की गाय तिथे नव्हती, तिथून ते कुठेतरी गेली होती. मित्रांनो, गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असे काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेचे वासराला जन्म दिला जन्म द्यायची वेळ आली होती. गोमातेने एका वासराला जन्म दिला. गोमातेने वासराला जन्म दिला एका झाडाच्या खाली. परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती झाडाच्या शेजारीच गवत कापण्यासाठी गेली होती. आणि जेव्हा तिने गोमातेला त्या झाडाखाली पाहिले तेव्हा ती तिच्याजवळ आली. मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हे जे माझे वासरू आहे त्याला मी उचलू शकत नाही, त्यामुळे स्त्री तू माझी एक मदत कर, माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून माझ्या वासराला घेऊन एखाद्या सुरक्षित ठिकाणी मी जाऊ शकेल. गायीचं असं बोलणं ऐकून मीना गायीची मस्करी करू लागली आणि तिची मज्जा घेऊ लागली, त्याच्यावर हसू लागली. त्यानंतर मीना म्हणू लागली की मी तुझी मदत का करू? मी तुझ्या वासराला हात लावणार नाही. ती किती घाण आहे. तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या वासराला उचलून तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत. गोमातेने मीनाजवळ खूप वेळा विनवण्या केल्या, परंतु ती मीना नावाची स्त्री जी होती ती मातेची गोमातेची काहीही ऐकायला तयार होत नव्हती. हे स्त्री, तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादा जंगली प्राणी येऊन त्याला मारून टाकील. म्हणून तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालू शकत नाही आणि हे अजून खूपच नाजूक आहे. कमीत कमी आठ ते नऊ महिन्यानंतर माझे वासरू चालू शकले. मित्रांनो, त्यावेळी प्राण्यांची पिल्ले आठ ते नऊ महिन्यानंतर चालू शकत होती. आता तशी परिस्थिती नाही. आता प्राण्यांची पिल्ले लगेच चालू शकतात. गोमाता आणि गोमाता मीना नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिची मस्करी करत होती, त्याच्यावर हसत होती, मात्र तिला मदत करायला तयार होत नव्हती. त्यामुळे संतापपूर्ण गोमातेने मीनाला श्राप दिला, तू माणूस आहेस, तुला हात आहे, माझी मदत करू शकतेस, परंतु तू माझी मदत करायची नाही, तुला फक्त माझी मस्करी करायची आहे. यामुळे मी तुला शाप देते की माणसाची मुलं हे जन्मल्यावर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाहीत. मित्रांनो, पूर्वी प्राण्यांची पिल्लेही चालू शकत नव्हती, परंतु माणसांची मुलेही जन्माला आल्यावर ताबडतोब चालू शकत होती. मित्रांनो, गोमातेने शाप दिला की तुझी मा तुझी माणसे माणसांची मुले ही जन्मल्यावर आठ ते नऊ महिने नंतरच चालू शकतील, जे आता लगेच तू माझी मदत करू शकतेस. प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यावर लगेच चालू शकतील, असा शब्द गोमातेने दिला. मित्रांनो, त्या स्त्रीच्या एका चुकीमुळे माणूस जातीला शाप लागला आहे आणि तो शाप आता सर्वांना भोगावा लागत आहे. मित्रांनो, खूप सारे लोक गोमातेला एका साधारण प्राणी समजतात, परंतु मातेच्या पोटात पूर्ण तेहतीस कोटी देवांचा वास असतो. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये मातेला खूप जास्त महत्त्व देण्यात आले आहे आणि जेव्हा गायीचा अपमान होतो तेव्हा गाय क्रोधित होते आणि सर्व तेहतीस कोटी देवदेवता देखील क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हलू लागते. आणि गोमातेच्या या शापामुळे माणसांची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाहीत. मित्रांनो, याच प्रमाण वेदशास्त्रीमध्ये दिलेलं आहे. सुखदेवाने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो त्वरित चालत चालत जंगलात गेला होता. त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा जन्मल्यानंतर लगेच चालू लागले होते. याबद्दल एकच नाही तर अनेक प्रमाण वेदशास्त्रामध्ये देखील दिलेले आहे. परंतु जेव्हापासून गोमातेंना हा शाप दिला तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ते जन्मल्यापासून लगेच चालू लागली चालू शकतात, परंतु माणसांची मुले आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात. ते मुलावर मातेचा विशेष आशीर्वाद असतो. याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेच्या सेवाकार्य भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा ह्या शाप व आध्यात्मिक स्त्रीला दिला होता आणि एक सत्य घटना आहे. तर यावरून आपण हे समजते की जर कोणीही प्राणी, पक्षू पशु किंवा मानवजातीला कोणतेही आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्ही शक्य असेल तर त्याची मदत करून जरूर मदत करा. मदत करू शकला नाही तर त्यांची मस्करी तरी करू नका. पहिला जो शाप असायचा तो आजवर कलियुगात बदुआ म्हणून समजला जातो. जर कुठल्या मनुष्याला अशी बदुआ लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते. त्याच्यावर जीवनात अचानक मोठे संकट येऊ लागते. घरामध्ये आर्थिक संकट येते. या उलट गोमातेची सेवा केल्याने तुमची संकटे हरण होतात. सायंकाळी जर गोमाता दिसली तर तिला गूळ खाऊ नक्की घालावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.